नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा जीवन चरित्र कथा. प्रथमतः सगळ्यांना जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बाळूदेवा_सर्व_कळे कुठे केव्हां काय चाले. बाळूमामांसारखा त्रिकालज्ञानी महात्म्य मोगामपणे व थोड्या शब्दातच बोलतात. याचा अर्थ त्यांना स्पष्टपणे म्हणजे खुलासवार बोलता येत नसते असे कोणी समजू नये. ते स्पष्टपणे बोलून जातील तर मोठाच गोंधळ व्यवहारात निर्माण होईल. माणसे आळशी होतील, कर्तृत्व पार न पाडता बेकारपणेही वागू लागतील. व्यवहाराचे आणि माणसाच्या मनाचे घडे विस्कटू नये म्हणून मोठे विचारवंत संत काहीशी गूढ भाषेतच अनेकदा बोलतात. पुढे अनुभवानंतर त्यांच्या बोलण्यात ही खूबी लक्षात आल्यावर सज्जन माणसाला त्यांचे चातुर्याचे अतोनात नवल वाटते. ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरात म्हटल्याप्रमाणे खरोखरच चातुर्याने संतांजवळ शहाणेपण शिकावे. कोल्हापूर जिल्ह्याचे गडहिंग्लज तालुक्यातील एक गाव भडगाव. तेथील अनेक पुण्यवंतांना मामांचे अगदी जवळून सहवास आणि प्रेम लाभले आहे. मामांच्या देवपणाचे कित्येक अनुभव तेथील भक्तांनी घेतले आहे. श्री कल्लाप्पा दानाप्पा कोणकरी यांच्या वडील बंधूंनी वीराप्पांना लग्नानंतर बारा वर्षे मूल झाले नव्हते. अनेक नवस सहाय्यास केले. अखेर दुसरे लग्न करावे असे विचारही ठरला. अखेरचा प्रयत्न म्हणून बाळूमामांची भेट घेतली. वीराप्पाने मनोव्यथा मामांना सांगितले. मामा म्हणाले, तुझे पान काढून पाहतो. यानंतर एक दीड महिना गेला असेल. मामा पुन्हा म्हणाले, तुझे पान आलं आहे. यापेक्षा जास्त खुलासेवार मामा काही बोलले नाही. तरीही सुयोग जवळ आला. आपले काम होईल एवढे कळून वीराप्पा समाधानी झाले. वीराप्पाने दुसऱ्या लग्नाचा विचार तात्पुरता बाजूला ठेवला. याच वर्षात पत्नी गरोदर राहिली. त्यांना मुलगाही झाला. ते निश्चिंत झाले. आपल्या वडील बंधूंना पुत्रलाभ झाल्याची आनंदाची गोष्ट सांगून पेढे द्यावेत म्हणून कलाप्पाने निपाणी मुक्काम केला. मामांनी आपल्याला कापूर लावू दिला नाही. पेढे घेतले पण इतरांना वाटले. कलाप्पांना मामांच्या सहवासात रात्र घालवायची इच्छा होती. तथापि मामांनी त्यांना ठेवून घेतले नाही. आपल्या घरी त्यांना मुक्कामाला जावे असे मामांचे म्हणणे होते. त्यामुळे मामांशी ते प्रेमाने थोडे उलटसुलट बोलले. त्यावेळी तिथे एक भक्त बाळू बोते होते. त्याला मामा म्हणाले, बाळू, कलाप्पाला त्याच्या गावाला जाणाऱ्या मोटारात बसव आणि मगच तू माझ्याकडे परत ये. कलाप्पाचा विरोध झाला. तो नाराज झाला, पण मोठ्या नाईलाजाने भडगावी परतला. घरी येताच मामांचे विचित्र आज्ञेचे हेतू त्यांना समजून आला. त्यांचे वृद्ध सासरे नुकतेच वारले होते. अशा वेळी आपण घरीच असणे अगदी योग्य आहे हे लक्षात आल्यावर मामांच्या सर्वज्ञपणाची जाणीव होऊन त्याचे अंतःकरण दाटून आले. वृद्ध सासरे योग्य वेळीच गेल्यामुळे विशेष दुःख वाटण्याचे कारण नव्हते. संतांच्या सहवासात राहणाऱ्या माणसांनी आज्ञाधारकपणे त्यांचे ऐकत असावे. अनुभवाने संतांची थोरवी समजत, तसेच त्यांना आपण काही शहाणेपण सांगण्याच्या योग्यतेचे अजिबात नसतो हे लक्षात येते. विशेषतः सर्व माणसांनी ही बाब खास करून लक्षात ठेवावी. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.